चला तर मग बनवूया खोबऱ्याचे लाडू. किसलेला खोबरं घेतलेला आहे, बदाम घेतलेला आहे, काजू घेतलेला आहे, साखर. कढईमध्ये तूप घ्या, त्यामध्ये थोडेसे बदाम लालसर होईपर्यंत काढून घ्या. बदाम पण टाकून घ्या त्यामध्ये. हलके लालसर झाले की त्याला बाहेर काढा. त्याच कढईमध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. हलक्या हाताने मंद गॅसवर भाजून घेऊया. थोडासा कलर ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊया. अर्धी वाटी दूध टाकते मी. मग दूध आटेपर्यंत असंच परतून घेऊया. हलवत राहा. दूध आटत येऊ द्या तोपर्यंत हलवत राहा. बघा आपलं दूध आटत चाललेलं आहे. छान आटू द्या असं. त्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे साखर टाका. साखर टाकून परत परतून घ्या व्यवस्थित. साखर सगळीकडे मिसळू द्या. मस्तपैकी खालीवर असं करा. थोडंसं गॅस थोडंसं मीडियम साईज. छान असं साखर मिक्स झाली की मग आपण वरतून हे जे बदाम काजू हे असं वरतून टाकून घेऊया. परत व्यवस्थित फिरवून घेऊया. छानसं कलर येतो. एकदम छान असं पूर्ण साखर आटली पाहिजे. बघा आपलं खोबरं असं सुकं होत चाललेलं आहे. साखर विरघळते, व्यवस्थित परतून घ्या.
हे बघा, असं छानसं झालेलं आहे. आता ह्याला आपण काढून थंड करायला ठेवूया. कोमट झाले की त्याचे लाडू बनवू. हे बघा, असं आपण प्लेटीमध्ये घेऊन असं थोडंसं थंड करायला ठेवूया. हे बघा, असं कोमट झालेलं आहे मस्तपैकी. असं आपल्याला जसे पाहिजे तसे लाडू बनवू शकता. व्यवस्थित होऊन गेला पाक. हे बघा, आता आपण सगळे बनवून घेऊया एकत्र. व्यवस्थित लाडू बनतात. अगदी सोपे पद्धतीचे लाडू आहेत. खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.